श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहे, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाहीये किंवा नवरा बायकोचे सतत भांडणे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही, कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, असे भरपूर प्रॉब्लेम हे आपल्याला होत असतात. घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडण, कलह, कटकट होत राहते, अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा असं होतं की घरातील सततचे भांडणं आणि कलहमुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैकल्ये आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा आपल्याला असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्याला आपल्या घरात नेहमी कलह, भांडणं हे निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे, सोपे आणि अचूक असे उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही पूजापाठ, व्रतवैकल्य किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की करा. तर बघा, आता मी तुम्हाला ज्या सेवा आणि जे काही उपाय सांगणार आहे त्या तुम्हाला फक्त गुरुवारीच करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार असतो, त्यामुळे गुरुवारी केलेल्या जे उपाय असतात त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा किंवा मुलं आपले सर्व ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांनी संतान सुख मिळते. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही निर्माण होते.
घरातील वातावरण हे सकारात्मक बनते. घरामध्ये मानसिक कामामध्ये यश मिळते. तुमचे जे काम आहे त्याच्यामध्ये यश मिळते. कारण कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचे मजबूतीकरण या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला हा होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचे हे वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला घरातील प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच त्या विचार करतील. घरातील महिलेच्या मनात हा नेहमी विचार असतो. तर त्यासाठी बघा, आपण आता पहिला उपाय पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ वाटीभर तुम्हाला घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत. हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. म्हणजे गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होते तर जे काही पक्षी असतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून न कळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. कारण बघा, गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू आपल्याला कमी होत असल्याचे जाणवतील. तसेच बघा, दुसरा देखील एक उपाय आहे. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, त्याच्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती आपण बनवायची आहे. किंवा पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थाचे सेवन हे करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध सिद्ध असे उपाय आहेत. कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी या येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही. आता आपण तिसरा उपाय पाहू. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडेसे गव्हाचे पीठ घ्यायचं आहे आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ हे एक चमचाभर घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगलं मळून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने त्या गोळ्यामध्ये थोडासा गूळ आणि हरभरा डाळ घालायची आहे.
आणि हा गोळा तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे आपल्या गोमातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला मिळते. हळूहळू आपली प्रगती होत जाते. आपल्याला लक्षातसुद्धा येत नाही की आपल्यात आता चांगले चांगले बदल घडून लागले आहेत. जर का विवाह होण्यास अडथळे निर्माण होत आहेत त्यांचा विवाह या उपायाने लवकरात लवकर होईल. विवाहाचा योग लवकर येईल. चौथा उपाय आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच बघा, घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी केस हे कधी धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह हा कमजोर होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नये. तसेच तुम्हाला केस धुवायचे असतील तर त्या दिवशी तुम्ही केसांना थोडंसं कच्चं दूध हे लावायचं आहे आणि मग तुम्ही केस धुवायचे आहेत. तसेच बघा, पाचवा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याभर पाण्यात थोडे कच्चे दूध मिक्स करून ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तसेच थोडी हळदसुद्धा अर्पण करायची आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडा गूळ मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला चांगले आरोग्यही मिळते. तसेच बघा, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाचीही पूजा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी त्या झाडाची पूजा ही नक्की करा, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते. ज्या काही अडचणी असतात त्या हळूहळू कमी व्हायला मदत होते. तसेच गुरुवारच्या दिवशी थोडेसे चंदन आणि हळद मिक्स करून त्याचा टिळा आपण कपाळावर लावायचा आहे. यामुळे भगवान विष्णू देव हे प्रसन्न होतात आणि गुरुग्रह ही मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद ही मिक्स करून हे पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपनही करू शकता. ते लेपन करण्यासाठी तुम्ही गोमूत्र आणि हळद मिक्स करून हळदीचे लेपन उंबरठ्याला द्यायचं आहे. त्यामुळे देखील लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते.
कारण आपला जो उंबरठा आहे तर त्यामधूनच माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते, तसेच अलक्ष्मी देखील प्रवेश करत असते आणि म्हणून आपण हळदीचं लेपन केलं तर अलक्ष्मी ही बाहेर राहील आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल आणि यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिल्यामुळे आपली जी काही प्रगती आहे ती प्रगती लवकरात लवकर होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, घराची भरभराट होईल. तर बघा, तुम्हाला शक्य असेल तर श्रावण महिना देखील सुरू आहे आणि यामध्ये बघा गुरुवारी तुम्ही जर हे उपाय केले तर याच्यापैकी तुम्ही कोणताही एखादा उपाय जरी केला तरी देखील चालेल. यामुळे बघा तुमची प्रगती ही हळूहळू का होईना पण होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.